नितेश राणेंनी आपल्या अवकाशीत राहावं असं आव्हान करतो, नाहीतर पूर्ण युवासेना शिवसेना यांच्या घरात घुसून यांच्यावर आक्रमक होईल.
नारायण राणे साहेब, आपल्या पोराला आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या. या महाराष्ट्रामध्ये बोलायचं आहे, राहायचं आहे, चांगल्याप्रमाणे राहा.
आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ गोंदियात शिवसेना ठाकरे गटाचं आंदोलन. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद गोंदिया जिल्ह्यात सुद्धा दिसून आलेत. आज गोंदिया जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणा दिल्या.
त्याला असं लागतं की बाई म्हणतात की पुरुष म्हणतात, मला समजत येत नाही. आणि ते आमचे पक्षनेत्याला पाकिस्तानचे एजंट म्हणतात, त्याच्या काय सर्टिफिकेट घेतलं का तरी देण्याच्या? त्याच्याकडे काय सर्टिफिकेट आहे का? ते लोकांना काही बोलू शकतो, काय बी प्रदर्शन करू शकतो. हा आमच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्रीला काय दिसत नाही. तुमच्या छोट्या माणसाने काय केलं, त्यांच्यावर कलमवर कलम, कलमवर कलम लावून देखतात. आणि जे पाकिस्तानचे एजंट म्हणतात, अरे तुमच्या बाप त्याच्या पक्षाचे तुम्ही काय देश विकणारे एजंट आहो का? ते देशाचे मालक आहो का? तुम्ही स्वतःची आपली भाषा सांभाळा. तुम्ही वंदनीय बाळासाहेबाच्या जे टायम तिकीट ब्लेक करत होता, साहेबांनी तुम्हाला कुठं पोहोचवलं ते पहा. आणि त्या परिवार आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या अवहेलना तुमच्या लोकसभेमध्ये झालेली आहे. तुमच्या काही समजत नाही, तुमच्या बुद्धी नाही का तुम्हाला? एक काम करा, तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जा, तिथे मेडिसिन घ्या. आणि जे तुमचे आई बाबा आहे ना, जे बोलत आहे तुम्ही एजंट, आणि एजंट का कोणाला बोलतात? ते विकणाऱ्याला मग बोलतात. तुम्ही एजंट तुम्ही आहो. तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या वडील ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री होते. त्याला मंत्री कसं आहे, मंत्रीला कसा बोलायचा? तुमच्या भाऊ सांसद होता, तुम्ही आमदार आहे, आमदारच्या बोलण्याची गरिमा पाहिजे. कोणत्या पक्षाच्या नेत्याला आपण काय म्हणतात आणि आपल्या स्वतःला सांभाळा. आणि काय करतात गृहमंत्री साहेब, आपण पाहून घ्या. ह्या आज ज्या गरीब माणूस दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी अशी स्टँडबाजी केली असती, तुम्ही लवकर त्याला पोलीस स्टेशनमध्ये अंदर करून टाकलं असतं. आणि एजंट बोलणार सोडा. आता तुम्ही स्वतः म्हणता की मला जेलमध्ये टाकणार, नक्की हा लोक तुम्हाला जेलमध्ये नाही, घरात बाहेर काढण्याचे तुमचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीने ठेवलेले आहे. आज जनता तुमच्या विरोधात आहे आणि एजंट बोलणं सोडा. आता तर आम्ही हे पुतळा जळवलं, त्याच्यानंतर त्या राज्याची जनता काय करणार तुम्ही पाहून घ्यायचं. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसैनिक आहो, उद्धव साहेबांच्या शिवसैनिक आहो. मला आगाज करतो, आज मारबोत आहे, तानापोला आहे, त्या मारबोतमध्ये मारबोत माझा तुम्हाला घेऊन जाईन रे मारबोत म्हणलात. आणि नारायण राणे साहेब, आपल्या पोराला आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या. या महाराष्ट्रामध्येच बोलायचं आहे, राहायचं आहे, चांगल्याप्रमाणे राहा आणि चांगल्याप्रमाणे बोला, इथून तुम्हाला सांगतो.
नितेश राणेंनी ज्या प्रकारचे वक्तव्य आमच्या पक्षप्रमुखाच्या विरोधात बोललेलं आहे, त्या विरोधात आम्ही आज नितेश राणे यांच्या पुतळा दहन केलेला आहे. आणि त्यांच्याच भावानी काही दिवसा अगोदर शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं पडलं होतं, त्या ठिकाणी त्यांच्या भावानी एका पोलिसांसोबत उद्धट भाषांनी बोलला. तर मला एकच म्हणायचं आहे की गृहमंत्री झोपलेले आहेत का? जर असं गृहमंत्री पाहत असेल तर यांच्यावर सक्तीची कारवाई झाली पाहिजे. अन्यथा लोकांनी जो लोकसभेत त्यांच्या भावाला हरवण्याचं काम केलं, तसेच विधानसभामध्ये पण यांना हरवण्याचं काम करतील असे यांनी आपल्या डोक्यात भरून ठेवावे आणि नितेश राणेंनी आपल्या अवकाशीत राहावं असं आव्हान करतो. नाहीतर पूर्ण युवासेना शिवसेना यांच्या घरात घुसून यांच्यावर आक्रमक होईल, याची जबाबदारी नितेश राणे स्वतः राहतील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.